दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटला. जवळके मातेरेवाडी रोडवर आज 6 जून रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्याने उलटल्याची घटना घडली आहे. यामध्ये 18 ते 20 महिला आणि पुरुष होते. यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला, हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील 2 ॲम्ब्युलन्स तात्काळ दाखल झाल्याने जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर आकराळेवरून जवळके येथे लग्नाला येत होता, परंतु जवळकेपासून 500 मीटर अंतरावरच हा आयशर पलटी झाला. जवळके मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्याने सिमेंट काँक्रिटीकरणचा करण्यात आला आहे. त्यामुळे या रस्त्याने वाहनांची नेहमीच वर्दळ सुरू असते, परंतु रस्त्याच्या साईड पट्ट्या भरल्या नसल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्यासंदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्यासोबत संपर्क केला असता लवकरच राहिलेले काम पूर्ण होईल, संबंधित ठेकेदाराला सांगून साईड पट्ट्या देखील लवकरच भरल्या जातील, अशी माहिती गोकुळ झिरवाळ यांनी दिली. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.
क्रम काय सांगाल या संदर्भात?
श्रीकांत कराडे माझं नाव आहे आणि समोरून गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी अंग दाबायचा प्रयत्न केला, पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळं माझी गाडी त्या अंग सरकून गेली आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले. ती गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी त्या अंग दाबली, गाडी माझी त्या अंग सरकून गेलेली आहे.